दारात कारल्याची वेल कारलंही आलेले आहे आणि त्यापासून आई रेसिपी करून दाखवणार आहे. कसली पानं आहेत ही आई?
कारल्याची कारल्याच्या वेलीची.
मग काय बनवतेस कारल्या?
त्याची भजी छान होतात.
आणि
ती आहेत. ह्याची बघू आता ट्राय करून कशी लागतात ती.
अशीच अक्के अक्के सोडणार?
हो.
चण्याच्या पिठाचं पण होईल ना असं?
चण्याच्या पिठाचे छान होतात.
आईच्या शेजारी भाडोत्री राहायला आलेल्या आहेत. त्यांनीच ही कारल्याच्या पानांची भजी सांगितली. चण्याच्या पिठाची भजी करताना त्यात थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं लाल तिखट वगैरे आणि ओवा घालायला विसरू नका छान लागते चव. जशी आपण पालकाच्या पानाची भजी करतो तशीच ही भजी करायची मस्त लागतात.
हे जरा फास्ट गॅसवर करायचे कारण कुरकुरीत व्हायला पाहिजे. पानं असतात ना ती.
हां हां.
आणि कमी गॅसवर केले तर नरम पडणार. म्हणजे.
मी पहिल्यांदाच कारल्याच्या पानांची भजी खात आहे ट्राय करत आहे. कारल्यांच्या पानांची भजी मस्त लागतात अजिबात कडवट लागत नाही नक्कीच बनवून बघा.